हे बघा जो आहे काय प्राइस आहे याची? हे बघा, हे मस्त आहे. दुसरं हे बघा, दोनशे रुपयाला स्टोल आहे, दोनशे रुपयाला आहे. और दो अच्छा, अजून एक दोन दाखव. मस्त आहे हा पण. तीनशे रुपयाला साडी आहे. अच्छा, हे बघा, हे पाचशे रुपयाला साडी आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, मीरा रोड वेस्टला आहे ना जी सी सी क्लबमध्ये आहे ना दोन दिवसाचा सेल चालू आहे. एकोणतीस तीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री आहे ना नऊ ते दहा वाजेपर्यंत आहे. आणि इकडे तुम्हाला आहे ना तीनशे ते आहे ना हजार रुपयापर्यंत आहे ना बघायला मिळेल. तीनशे रुपयामध्ये आहे ना तुम्हाला लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती बघायला मिळेल. आणि हजार रुपयाला आहे ना इकडे कोणतीही साडीघ्या. पाचशे रुपयाला आहे ना तुम्हाला डबल बेडशीट बघायला मिळेल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हे सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवतोय बघा, हा जी सी सी क्लब आहे हे बघा. आणि आता हे बघा गर्दी तिकडेच चालली आहे. आणि इकडून आहे ना हा रस्ता जाण्याचा आणि तो बघा तो दरवाजा आहे. तर चला आपण आता आत जाऊया. तर हे बघा मित्रांनो, हे तुम्ही हा सेल बघता ते आणि इकडे गर्दी बघता ते किती गर्दी येते. आणि आजचा हा पहिला दिवस आहे, दोन दिवसाचा आहे, एकोणीस आणि तीस. आणि हा पूर्ण आहे ना ए सी हॉल आहे. तर सगळ्यात पहिले आपण हे बघतोय बघा, स्टार्टिंग प्राइस तीनशे रुपये. हे तीनशे रुपयाला आहेत ना प्लाझो आहे. ठीक आहे, अजून एक दोन पीस दाखव ना. हे बघा, हे बघा, हा सेक्शन पूर्ण आहे ना तीनशे रुपयाचा आहे. आणि याच्यावरती बघा हे फक्त प्लाझो आहेत. अच्छा, कुर्ती बघूया आता आपण. इकडे दाखव ना, इकडे दाखव. काय प्राइस आहे याची? चारशे रुपये. ठीक आहे, दोन तीन दाखव ना पीस यातले. हे बघा, हे बघा, हे चारशे चारशे रुपयाला आहे. हे बघा, छान. तिकडे जाऊया आपण, त्या कोपऱ्यामध्ये काय आहे. हे बघा, इकडे काय आहे, तीनशे रुपयाला आहे ना हे पण. अच्छा, हे पण तीनशे रुपयाला आहे. अच्छा, मिक्स आहे, हे शर्ट आहे. ठीक आहे, हे सगळे कितीला आहेत? तीनशे रुपयाला आहेत ना? हे पण तीनशे रुपयाला आहेत ना? हे पण तीनशेला आहे.
हे बघा, हे पण तीनशे तीनशे रुपयाला आहे. हम्म, मस्त आहे. हे मिक्स साईज आहे ना सगळे इकडे. अच्छा, आणि इकडे काय आहे या कोपऱ्यात तीनशे रुपयाला. अच्छा, हे बघा, हे पण तीनशे तीनशे वाले. दुसरं दाखव अजून, ठीक, दुसरं दाखव.
सारे एक ही है.
हे बघा, हे तीनशे वाले. ठीक आहे, आता तिकडे जाऊया आपण. हे बघा, या साड्या आहेत ना इकडे. या कितीला साड्या आहेत?
साड़ी
कितीला साड्या आहेत या?
साड़ी एक हजार हजार
हजार रुपयाला आहे ना. दुसरी साडी दाखव. हे बघा, या हजार हजार रुपयाला साड्या आहेत. ती दाखव ती. हा, ती ती ब्ल्यू वाली. हे बघा, या हजार रुपयाला साड्या आहेत. हे बघा, यातली कोणतीही साडी घ्या, हजार हजार रुपयाला आहेत या. अच्छा अच्छा, हे काय शंभर रुपयाला?
सौ रुपये बच्चों के
अच्छा, लहान मुलांचं आहे का हे? अच्छा, हे लहान मुलांचं आहे, शंभर शंभर रुपयाला आहे. ठीक आहे. इकडे काय तीनशे रुपयाला? अच्छा, तेच आहे ना.
वही
हो, ठीक आहे. हे बघा, इकडे पण साड्या आहेत. हे बघा, या पण साड्या आहेत. हे बघा, ही पण हजार रुपयाला साडी आहे.
रुक रुक साईड में हे बघा. हे हजार हजार वाल्या साड्या आहेत. ठीक आहे. इकडे काय हे दोनशे रुपयाला काय इकडे?
स्टॉल स्टॉल है.
अच्छा, हे बघा दोनशे रुपयाला स्टोल आहे, छान आहे. हे बघा, हे दोनशे दोनशे रुपयाला आहे. और दो चार दिखा ना इसमें का. हे बघा, हे टू इन वन आहे. हे बघा, ही पण साडी आहे बघा, ही पण हजार रुपयालाच साडी आहे. इकडे काय? अच्छा, बेडशीट. हे डबल आहे का सिंगल आहे?
डबल.
डबल आहे. कितीला? पाचशे रुपयाला आहे. अच्छा, दाखव दोन तीन कलर दाखव याच्यामध्ये. अजून एक दोन दाखव. ठीक आहे. हे पाचशे पाचशे वाले आहेत. आणि इकडे पण आहे बघा, हे साड्याच आहेत है ना, हजार रुपयाला.
हजार रुपये.
हे ही एक साडी मस्त आहे, छान साड्या आहेत, हजार हजार रुपयाला. हे क्या इधर दो हजार में?
लेगा.
अच्छा, लेहंगा आहे. लेहंगा दिखा ना मेरे को एक दो. हे बघा, इकडे दोन दोन हजार रुपयाला लेहंगा आहे. दोन हजार रुपयाला आहे बघा. सब लेहंगा आहे ना हे?
सारे लेंगे.
सगळे भरलेले एकदम. हम्म. एक दिखा ना, हा एक दिखा ना. हे बघा, दोन हजार रुपयाला आहे. चलो, थोडा पीछे आहे ना.
मस्त आहे.
गाड़ी का मोबाईल काय?
हा बघा, हा पण छान आहे. हा एक दाखव.
ये
मस्त आहे हा पण लेहंगा. यातला कोणताही लेहंगा घ्या, दोन हजार रुपयाला आहे. आणि इकडे हे काय आहे? अच्छा, हे पण काहीतरी आहे.
कस्टमर ने
अच्छा, कस्टमरनी सोडलेलं आहे ते. ओके, हे बघा इकडे कस्टमर म्हणजे चॉईस करून बाजूला ठेवतात.
कुर्ती
अच्छा, कुर्ती कितीला आहे? कुर्ती
तीन सौ.
तीनशे रुपयाला आहे. बघा, तीनशे रुपयाला. अच्छा, स्टार्टिंग प्राइस तीनशे रुपये. सगळ्या साईज आहे, मिक्स साईज आहे यामध्ये. इकडे काय आहे पाचशे रुपयाला साडी आहे.
साड़ी
अच्छा, हे बघा, हे पाचशे रुपयाला साडी आहे. मला वाटतं रोज वापरण्यासारख्या त्या साड्या. हे बघा, हे पाचशे पाचशे रुपयाला साड्या आहेत या रोज वापरण्यासारख्या आणि विथ ब्लाऊज आहे. हे चारशे रुपयाला. इकडे काही जीन्स आहेत ना?
pant lady lady
अच्छा, जीन्स आहेत ना चारशे रुपयाला. एक दोन ladies pant आहे ना? ठीक आहे, दाखव ना, एक दोन दाखव मला. एक दोन जीन्स दाखव ना मला. ठीक. और क्या आहे इकडे? पण तीनशे रुपयालाच आहे. हे काय तीनशे रुपयाला?
टॉप है
अच्छा, टॉप आहे. ठीक आहे, दुसरं को मिक्स साईज आहे याच्यामध्ये पण तीनशे रुपयाला. छान आहे, तीनशे रुपयाला मस्त आहे. अच्छा, या अशा बॅगा मिळतात, म्हणजे याच्यामध्ये आपण आहे ना कलेक्ट करायचं आणि मागे कॅश काउंटर आहे. बॉक्स में क्या है वो?
तो साड़ी के बॉक्स खाली
अच्छा, खाली बॉक्स आहे ते साडीचे. ओके, हा बघा.
कैश काउंटर बाहर है.
अच्छा, कॅश काउंटर बाहेर आहे ना?
हाँ, वहाँ से बाहर.
ओके, हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हा दोन दिवसाचा सेल आहे फक्त, एकोणतीस आणि तीस. आणि पहिल्याच दिवशी गर्दी बघू शकता किती. आणि आता वाजलेले आहेत, हे बघा, आता वाजलेले किती, पावणे दोन झालेले आहेत. हे किती बजे तक चालू रहता है?
दस.
अच्छा, रात को दस बजे तक ना? ठीक है, चलेगा.
आपण ना एक साड्या बघूया थांबा. साड्या आपण जास्त बघूया. हजार हजार रुपयाला आहे बघा या साड्या. हे बघा, या डिजिटल प्रिंटवाल्या आहेत. हे बघा, हजार हजारवाल्या साड्या. अरे बघा, ही सगळ्यात पहिले आपण साडी बघतोय. ही बघा, ही हजार रुपयाला साडी आहे. ही सुंदर आहे. ही विथ ब्लाऊज आहे ना ही साडी, है ना?
ना ना हली.
छान आहे. ही बघा, ही पण एक मस्त आहे. थोड़ा अपन इसको ओपन करते हैं ऐसा मतलब. अच्छा, हे बघा, छान कलर है. ठीक है, एक दिखा ना. हाँ, इसका कलर अच्छा है.
वो इसलिए आपने बोला ये कलर अच्छा है.
ये क्या है इसका? ये ब्लाउज है क्या पल्लू है?
वो पल्लू है,
ये पल्लू है ना? अच्छा, हा बघा, हा ब्लाउज है, लाइनिंग वाला ब्लाउज है ना?
हाँ.
मस्त साडी आहे पण. ही बघा, ही एक ऑरेंज आहे. हे बघा, ऑरेंज पण छान आहे, पण मस्त आहे. ये डिजिटल प्रिंट वाला है ना ये? ये भी विथ ब्लाउज रहेगा ना ये भी?
हाँ, सब विद ब्लाउज.
अच्छा, सब विथ ब्लाउज है ना ये? हे बघा, हे. त्यातली कोणतीही साडी घ्या, हजार रुपयाला आहे. ही पण मस्त आहे. प्लेन ब्लाउज है ना इसका ये?
हाँ.
अच्छा, पण मस्त आहे ऑरेंज कलरची.
हे बघा, यातली कोणतीही साडी घ्या हजार रुपयाला. हा बघा, हा पूर्ण मधला सेक्शन आहे ना, हा साड्यांचा सेक्शन आहे. हे बघा. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.